नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय हा किडनी स्टोनच्या संदर्भात आहे, ज्याला बोलीभाषेमध्ये मुतखडा होणे असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये ज्याला मूत्राश्मरी असा शब्दप्रयोग आलेला आहे. तर ह्या मूत्राश्मरीच्या बाबतीत किंवा मुतखड्याच्या बाबतीत, किडनी स्टोनच्या बाबतीतला आजचा हा व्हिडिओ आहे. ह्या किडनी स्टोनचे पेशंट हल्ली खूप वाढायला लागलेले आहेत. आता खरं तर हल्ली वाढायला लागलेले आहेत असं म्हणण्यापेक्षा ह्या किडनी स्टोनचे पेशंट हे समाजामध्ये नेहमीच बऱ्यापैकी असतात, नेहमीच भरपूर प्रमाणात असतात असं म्हटलं तरी चालेल. आणि याची साक्ष त्याच्या ज्या मुतखडा विरघळवणाऱ्या गोळ्या, चूर्ण, काढे याच्या ज्या जाहिराती आहेत त्या देत असतात की वेगवेगळ्या प्रकारे आमचं हे औषध घेतलं तर मुतखडा इतक्या दिवसात विरघळतो, ही ह्या गोळीने तितक्या दिवसात विरघळतो, अशा प्रकारच्या जाहिराती आपण नेहमी पाहत असतो. आता ह्या मुतखड्याचा त्रास ज्याला होतो त्यालाच माहिती आहे की याच्या वेदना ह्या किती असतात. बऱ्याच वेळेला तर ह्या वेदना कुठल्याही पेनकिलर गोळ्यांना किंवा अगदी इंजेक्शन्सला सुद्धा दाद देत नाहीत, इतक्या भयानक वेदना मुतखड्याच्या असू शकतात. आता हा मुतखडा का होतो याबद्दलचे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहेत, परंतु जनरली नेहमी प्रश्न विचारले जातात, रुग्णांकडून विचारले जातात किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारले जातात की डॉक्टर, आम्ही तर भरपूर पाणी पितो, मग तरीसुद्धा आम्हाला मुतखडा कसा झाला? किंवा आम्ही तर असं कुठलंही पाणी पित नाही, आम्ही फिल्टरचं, आरोचं पाणी वापरतो, आम्ही काही विहिरीचं, बोरचं, तलावाचं, नदीतलं पाणी पित नाही, तरीसुद्धा आम्हाला मुतखडा का झाला? आता खरं सांगायचं तर भरपूर पाणी प्या असं आयुर्वेदात खरं तर कुठेही सांगितलेलं नाही आहे. किंबहुना पाणी हे जेव्हा तहान लागेल तेव्हा आणि जितकी तहान ला असेल तितकंच पिलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. शिवाय फिल्टरचं पाणी पिलं तर तुम्हाला मुतखडा होणारच नाही असं कुठेही दिलेलं नाही आहे. याचं कारण असं आहे की बघा, पुरेशा प्रमाणात पाणी पिलं पाहिजे हे अगदी खरं आहे. खूप क्षारयुक्त पाणी असेल तर ते पिणं टाळलं पाहिजे हेही खरं आहे. परंतु मुतखडा फक्त एवढ्या दोन गोष्टी जर हे केल्या तर टाळताच येईल असं नाही. याचं कारण असं आहे की ayurved असं सांगतोय की मुतखडा होण्याची जी काही कारणं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जा-, जर कारण कुठलं असेल तर ते म्हणजे जर तुम्ही मूत्राचा वेग धारण करत असाल तर तुम्हाला मूत्राश्मरी किंवा मुतखडा होण्याचा, किडनी स्टोन होण्याची शक्यता जास्त आहे. आता हे मूत्रवेग धारण करणं म्हणजे नेमकं काय, तर जेव्हा तुम्हाला लघवीचा वेग येतो आणि तुम्ही तो अडवून धरता की मग कारण काही असेल की मी आता सध्या कामात आहे, अभ्यास करतोय, वाचतोय, कोणाशी बोलतोय, मीटिंगमध्ये आहे, का कारणं काही असतील. जर असं होत असेल की तुम्ही लघवीचा आलेला वेग रोखून धरत असाल तर तुम्हाला मुतखडा होण्याची शक्यता जास्त आहे असं आयुर्वेदाने सांगितलं आहे. आणि याचं कारण सांगताना सुश्रुताचार्य असं सांगतात की जसं एखाद्या माठामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी जरी भरून ठेवलं तरीही कालांतराने त्या पाण्यामध्ये जे काही छोटे छोटे मातीचे कण असतील ते खाली सेटल होतात, ते तिथे बसतात, तिथे गाळ तयार होतो, गाळ जमतो. तशाच पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मूत्राशयामध्ये जर लघवी अडवून ठेवली, ती बराच काळ तिथे धारण करून ठेवली, तर त्या लघवीतले जे काही क्षार असतात ते तिथे सेटल होण्याची शक्यता जास्त असते. तसंच दुसरं कारण जे मुतखड्याच्या संप्राप्तीमध्ये आयुर्वेदाने सांगितलेलं आहे ते असं आहे की जर तुमच्या शरीरामध्ये वात खूप मोठ्या प्रमाणात वाढला, वृक्षगुणांनी वाढला. आता वृक्षगुणाने वाढलेला वात काय फक्त संधिवातच निर्माण करतो, तुमचे सांधेच दुखवतो असं नाही, तर हा वात जिथे जाईल तिथे तुम्हाला वेदना निर्माण करू शकतो, जिथे जाईल तिथे तुम्हाला रोग उत्पत्ती करू शकतो. मग असा वात जर तुमच्या किडनीच्या म्हणजे वृक्काच्या ठिकाणी गेला, मूत्राशयाच्या ठिकाणी गेला आणि जर तो वृक्षगुणाने वाढलेला असेल, म्हणजे कोरडेपणाने वाढलेला असेल, थोडक्यात काय की तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त कोरडेपणा जर आलेला असेल आणि त्याचा परिणाम तुमच्या मूत्राशयावर, वृक्कावरती झाला, तर तिथलं जे काही मूत्र असेल किंवा तिथला कफ असेल हा सुकवण्याचं काम हा वात करत असतो आणि अशा सुकलेल्याच ह्या दोषांना मूत्राश्मरी किंवा मुतखडा असं म्हटलं जातं. आणि मग होतं काय की हा हे जे काही खडे असतात ते जिथे अडकतात त्यानुसार मग तिथे कधी वेदना जास्त असतात, तर कधी समजा मूत्राशयात किंवा त्या वाहिनीमध्ये अडकले तर तुम्हाला मूत्रकृच्छ म्हणजे लघवी अडखळ अडखळत अडखळत होते, अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. बरेच दिवस तर हे मुतखडा जरी झालेला असला तरी तुम्हाला कुठलाही त्रास नाही असं सुद्धा होऊ शकतं. मग आता <clears throat> हा मुतखडा आम्हाला होतोय हे ओळखण्यासाठी काही आयुर्वेदाने सांगितलेले आहे का? थोडक्यात मुतखडा होण्याची पूर्वरूपं काही आहेत का? तर निश्चितपणे आहेत. मूत्राश्मरीची, मुतखड्याची पूर्वरूपं सांगितलेली आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला पोटामध्ये, ओटीपोटामध्ये, कमरेच्या भागामध्ये वारंवार अधूनमधून दुखत असेल, आता पोटामध्ये दुखण्याची अनंत कारणं असू शकतात, परंतु जर तुम्हाला असं दुखत असेल, शिवाय जर तुम्हाला लघवी अडखळत अडखळत होत असेल, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे सगळ्यांनी ऑब्झर्व खरं तर केलं पाहिजे ते म्हणजे जर आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये तुमच्या लघवीचा जो गंध आहे, जो वास आहे तो जर बदललेला असेल, कारण आयुर्वेदाने स्पष्ट शब्दात सांगितलेले की जर तो बस्त गंध आला, बस्त म्हणजे शेळीच्या किंवा मेंढीच्या जवळ गेल्यानंतर जो एक प्रकारचा विशिष्ट उग्र वास येतो, तशा प्रकारचा उग्र वास जर तुमच्या लघवीला यायला सुरुवात झाली तर कदाचित तुम्हाला मुतखडा होण्याची सुरुवात झालेली असू शकते. यासाठी तुम्ही त्या पद्धतीने तपासणी करणं, निदान करणं हे गरजेचं ठरतं. मग आता पुढं काय, ट्रीटमेंटचं काय, की आता ठीक आहे मुतखडा होण्याची कारणं समजली, तो का होतो वगैरे हे सगळं समजलं, परंतु जर मुतखडा झालेला आहे आता काय करायचं? होऊ नये याची काळजी तर आता घेऊ शकत नाही कारण झालेलं आहे ऑलरेडी. आता काय करायचं? तर बघा, मुतखडा झाल्यानंतर तो पाडण्यासाठी, तो होऊ नये यासाठी आयुर्वेदामध्ये भरपूर औषधं सांगितलेली आहेत. मग त्याच्यामध्ये गोक्षूरची काही औषधं असतील, पाषाणभेदाची काही असतील, दगडफुलाची काही औषधं असतील, पुनर्नवीची असतील, वरुणाची असतील, अनंत औषधं आहेत. परंतु आपल्याला इथे हा मुतखडा झालेला मुतखडा फोडण्यासाठी पर्टिक्युलरली हा मुतखडा ह्या मुतखड्याचं भेदन करण्यासाठी काही औषध आहे का आणि असं काही घरगुती औषध नाही सापडणार का हो? आता निश्चितपणे हे औषध असं असलं पाहिजे की ज्याच्या अंगी भेदन गुणधर्म आहे, म्हणजे काय, तो मुतखडा फोडण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. आणि असं औषध हे जनरली उष्ण आणि तीक्ष्ण गुणाचं असतं आणि ते भेदन गुणधर्माचं असतं किंवा बऱ्याच वेळेला त्याचा प्रभाव हा भेदन असतो. आता हे असं औषध म्हणजे कुळीथ म्हणजे हुलगे. आता आयुर्वेदाने हे जे कुल्लथ म्हणजे कुळीथ आहेत किंवा बोलीभाषेमध्ये ज्याला आपण हुलगे असं म्हणतो, हे उत्तम प्रकारे अश्मरी भेदनाचं काम करतात असं सांगितलेलं आहे. मी तर जुन्या लोकांकडून असंही ऐकलेलं आहे की पूर्वी जेव्हा रस्त्याची कामं चालायची आणि जिथे मोठमोठे दगड फोडावे लागायचे आणि एखादा जर दगड असा सापडला की जो फुटता फुटत नाही आहे तर आता काय करायचं, तर हा दगड फोडण्यासाठी असं म्हणतात की कुळथाचा म्हणजे हुलग्यांचा काढा तयार केला जायचा आणि हा हुलग्यांचा काढा त्या दगडावर ओतत असताना त्या दगडावरती घणाचे घाव घातले जायचे आणि मग तो न फुटणारा दगडसुद्धा सहजतेने फुटायचा असं मी ऐकलेलं आहे. आता याच्यात किती तथ्य आहे किंवा किती हे खरं आहे मला माहीत नाही, परंतु ayurved मात्र हे सांगतो की तुमच्या किडनीतले किंवा तुमच्या मूत्राशयामध्ये जर अशा प्रकारे मूत्राशमरी मुतखडे तयार झालेले असतील तर हे फोडण्याचं काम मात्र हे जे हुलगे आहेत हे निश्चितपणे उत्तम प्रकारे करतात. आणि हे फक्त शास्त्रात आहे म्हणून सांगतोय असं नाही, तर अनेक रुग्णांमध्ये सुद्धा मी याचा अनुभव घेतलेला आहे. अनेक रुग्णांनी मला सांगितलेलं आहे की हो, या कुळथामुळे आमचे मुतखडा जो काही आहे तो विरघळला, फुटला, पडून गेला. आणि कमेंट्स पण आपल्याला येत असतात. आत्तासुद्धा मध्ये एक कमेंट आली होती की डॉक्टर, माझ्या मुलाचा जो काही मुतखडा आहे तो ह्या कुळथाच्या कढणाने पूर्णपणे विरघळला. तर अशा पद्धतीने हे कुळीथ हे मुतखडा भेदनासाठी उत्तम समजले जातात. मग हे घ्यायचे कसे, तर बघा, जनरली आपल्याकडे हुलग्याचं जे काही शेंगुळी किंवा त्या पद्धती प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या प्रकारे ही रेसिपी बनवली जाते, तर ते ते सुद्धा करू शकता. परंतु आयुर्वेदाने जे सांगितलेलं आहे की ह्या कुल्लथाचं कुळथाचं युष जर तुम्ही केलं आणि ते जर पिलं तर निश्चितपणे तुमचा मुतखडा फोडण्यासाठी ते कुळीथ काम करतात. मग आता हे युष म्हणजे काय, तर थोडक्यात बोलीभाषेमध्ये ह्या कुळथाचं कढण तयार करायचे आणि हे कढण प्यायचे. हे कढण पिल्यानंतर त्याचा जो गुणधर्म आहे भेदन नावाचा, तो भेदन गुणधर्म आपल्या प्रत्ययास येतो आणि काही दिवसात मुतखडे जर ते विरघळण्यासारखे असतील तर निश्चितपणे ते विरघळतात असा अनुभव आहे. आणि मग आता डॉक्टर याच्यामध्ये हुलगे कोणते वापरायचे, गावरान वापरायचे किंवा विलायती वापरायचे? तर बघा, गावरान वापरले तर अतिउत्तम, त्याचा अधिक चांगला प्रभाव आहे असं अनुभव आहे. आता ते जर मिळत नसतील, उपलब्ध होत नसतील तर दुसरे वापरू शकता, परंतु शक्यतो गावरान मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि आता ह्या याचा वापर फक्त मुतखड्यामध्येच होतो का?
तर बघा, कुळथाचे म्हणजे हुलग्याचे अन्य अनेक गुणधर्म आहेत, ते मी आता इथे सांगत बसणार नाही. परंतु जर तुम्हाला मुतखडा ऑलरेडी होऊन गेलेला आहे आणि तो पडलेला सुद्धा आहे, विरघळलेला आहे किंवा तुम्ही त्याचं ऑपरेशन केलेलं आहे, परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की त्याचे छोटे छोटे बारीक बारीक जे कण असतात ते मात्र किडनीमध्ये तसेच राहतात आणि त्याच्यासाठी काही कोणी ऑपरेशन करत बसत नाही. मग आता काय करायचं, कारण हे कणसुद्धा अधूनमधून त्रास देऊ शकतात, त्याच्याने सुद्धा वेदना होऊ शकतात. मग त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी सुद्धा हे हुलग्याचं जे कढण आहे ते उपयोगी पडतं. शिवाय मी मगाशी बोलताना सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये जेव्हा रुक्षता वाढते आणि मग हा वृक्षगुणाने वाढलेला वायू तुमच्या त्या प्रदेशामध्ये म्हणजे वृक्क प्रदेशामध्ये, मूत्राशयाच्या प्रदेशामध्ये जे काही दोष, मग कफ असेल, मूत्र असेल, ते सुकवण्याचं काम करतो, तेव्हा तुम्हाला मुतखडा तयार होतो, तुमच्या शरीरात मुतखडा तयार होतो. मग याचा अर्थ याच्या पाठीमागे रुक्षता म्हणजे कोरडेपणा हे कारण आहे, हेही नक्की आहे. आणि आपण जे हुलगे खातोय किंवा हुलग्याचं कढण सांगतोय ते काही स्निग्ध, खूप स्निग्ध आहे अशातला भाग नाही आहे. मग आता काय करायचं, तर तुम्ही जेव्हा केव्हा हुलग्याचं कढण घ्याल तर त्यामध्ये आवर्जून दोन तीन चमचे तूप टाका, जेणेकरून शरीरात वाढलेला वात कमी होईल. शिवाय हुलग्याचा जो खूप उष्ण तीक्ष्ण गुण आहे तो सुद्धा आपल्याला बॅलन्स करता येईल. मग आता हे हुलगे कुणी वापरायचे नाहीत, कुणी खायचे नाहीत असं काही सांगितलेलं आहे का? तर बघा, मी मगाशी सांगितलं की हे असं भेदन वगैरे करण्यासाठी, फोडण्यासाठी, एखादी गोष्ट फोडण्यासाठी जे काही द्रव्य असतं, आहार द्रव्य असेल, औषधी द्रव्य असेल, हे उष्ण असतं, तीक्ष्ण असतं. मग आता आणि त्याची तिथे गरज असते. पण जर तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी उष्णता आहे किंवा तुम्हाला पित्ताचा, उष्णतेचा खूप त्रास होतोय, तर तिथे मात्र तुम्ही हे हुलगे वापरताना थोडी काळजी घेतली पाहिजे, की कारण हे हुलगे तुमच्या शरीरातली पित्त किंवा शरीरातली उष्णता वाढवू शकतात. हां, मग आता जर पित्त प्रकृती आहे, उष्ण प्रकृती आहे, मग आम्ही हुलगे खाऊच शकणार नाही का? तर खाऊ शकता. मी मगाशी सांगितलं की तूप टाकून खाऊ शकता किंवा जवळच्या डॉक्टरांना विचारा की अजून काय त्याच्यामध्ये योजना करता येईल किंवा हे असं पित्त वाढू नये म्हणून अजून काही औषधी त्याच्यामध्ये वापरता येतील का, तर अशा पद्धतीने सुद्धा आपण प्रयोग करू शकतो. त्यामुळे हुलग्याचा हा जो प्रयोग आहे, विशेषतः मुतखड्यासाठीचा हा जो प्रयोग आहे, हा वारंवार सिद्ध झालेला प्रयोग आहे, शिवाय तो शास्त्रीयसुद्धा आहे. हा ही गोष्ट तुमच्याशी मला शेअर करायची होती. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा ayurved तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं हे की जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण ayurved आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.